माननीय नामदार दीपकभाई केसरकर यांच्या शुभ हस्ते लोकार्पण सोहळा सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मुळस हेवाळे रस्त्यावरील नदीवर हेवाळे ब्रिज पाच पॉईंट पंचावन्न कोटी भूमिपूजन रविवार दिनांक दहा मार्च रोजी दुपारी बारा वाजता तिलारी रामघाट रस्त्यावर केंद्रीय पुनर्वसन इथं पुलाचं भूमिपूजन, रक्कम दीड कोटी. दुपारी साडेबारा वाजता पाळये नदीवर पुलाचं भूमिपूजन, रक्कम दीड कोटी. दुपारी तीन वाजता मुख्यमंत्री ग्राम सडक योजना तळकट कोलझर नदीवर पुलाचं भूमिपूजन, रक्कम दोन कोटी एक्केचाळीस लक्ष. संध्याकाळी चार वाजता वेंगुर्ला कॅम्प येथील बॅडमिंटन कोर्ट लोकार्पण सोहळा. संध्याकाळी सहा वाजता कोचरा श्री गुरुदेव मंदिर परिसर आणि दत्त मंदिर जेटी परिसर पर्यटन दृष्ट्या सुशोभीकरण करणं, रक्कम एक कोटी. संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी कोचरा इथं कुडाळ पिंगुळी म्हापण कोचरे श्रीरामवाडी बंदर रस्ता संरक्षक भिंत बांधणं, रक्कम दीड कोटी. संध्याकाळी साडेसहा वाजता कोचरा भटवाडी येथील चौधरी घराच्या ठिकाणी दरड प्रतिबंधक संरक्षण उपाययोजना करणं, रक्कम एक कोटी पंचावन्न लक्ष. सोमवार दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रात्री नऊ वाजता ब्रँड अँबॅसेडर कॉमेडीचा नवा ब्रँड दिगंबर नाईक यांचं नाटक, स्थळ सुशीला हॉल, दोडामार्ग तिलारी रोड. सर्वांनी लाभ घ्यावा. सौजन्य सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ.